साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात शनिवार रोजी नाशिक येथे अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्ण सुशोभीकरण केलेल्या जागी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी नानासाहेब हिंदीसे यांच्या नाशिक विभागाचे अध्यक्ष माननीय आदेशभाऊ पगारे यांनी, त्याचबरोबर आयुष्यमान लक्ष्मण निवृत्ती दुर्गळे सर, मुख्याध्यापक इच्छुक उमेदवार, देवळाली मतदारसंघाचे उमेदवार असल्या कारणास्तव त्यांनी या प्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचप्रमाणे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने सर्व समाजबांधव यांना व नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
नाव सांगा आधी.
आदेश उत्तमराव पगारे, आरपीआय एकतावादी जिल्हा प्रमुख, नाशिक. आज या ठिकाणी 1 ऑगस्ट म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. या ठिकाणी तमाम नाशिककरांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीनं सर्व अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो.
बोला सर, काय सांगाल?
आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती. ते अण्णाभाऊ साठेंनी तळागाळातल्या जनतेसाठी जे कार्य केलं ते आदरणीय आहे. त्याच प्रगतीपथावर समाज आज चाललेला आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त मी अखिल नाशिकवासियांना आणि देवळाली मतदारसंघातील सर्व मतदार बांधवांना मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.